नमस्कार, मी पूजा, Ringan live मध्ये आपले स्वागत आहे. latur जिल्ह्यातील ausa येथे औशाचे आमदार abhimanyupawar यांच्या संकल्पनेतून व क्रिएटिव्ह फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट परीक्षित abhimanyupawar यांच्या वतीनं औशातील विजय मंगल कार्यालय येथे जलसमृद्ध ausa अभियानाचा जलसंकल्प मेळावा तसेच जलसंधारण, जलसंवर्धन, जलजीवन आणि विवेकपूर्ण जलवापरासाठी शेतकरी कार्यशाळा संपन्न झाली. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक हिवरे बाजारचे आदर्श सरपंच पद्मश्री popatraopawar, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रगतिशील शेतकरी सीताराम जाधव, तर सेवानिवृत्त न्यायाधीश अंबादास जोशी व पोलीस तक्रार प्राधिकरणाचे प्रभारी अध्यक्ष उमाकांत मिटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यांच्यासह योगेश्वर ग्रुप नाशिकचे चेअरमन कौशिक कोठिया, उपविभागीय अधिकारी अविनाश कोरडे, वसंतराव नाईक विद्यापीठचे माजी कुलगुरू अशोक धवन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चंद्रशेखर सोनवणे, उपसभापती भीमाशंकर राचट्टे, माजी नगराध्यक्ष किरण उटगे, माजी नगरसेवक सुनील उटगे, सुभाष जाधव तसेच इतर मान्यवर व ausa तालुक्यातील हजारो शेतकरी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते जलसमृद्ध ausa अभियानाच्या लोगोचे कळ दाबून अनावरण करण्यात आले. तर जलसमृद्ध ausa अभियानाचे शॉर्ट फिल्मचे चित्रफीत मान्यवर व उपस्थित शेतकऱ्यांना दाखविण्यात आले. याप्रसंगी नाशिक येथील योगेश्वर ग्रुपचे चेअरमन कौशिक कोठिया यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत ausa जलसमृद्ध अभियानास 20 लाखाची देणगी दिली. यानिमित्त ॲडव्होकेट परीक्षित पवार यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली, तर अविनाश कोरडे, उमाकांत मिटकर, अशोक धवल, अंबादास जोशी, abhimanyupawar व popatraopawar यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जसं 5 वर्षापूर्वी आमदार साहेबांनी शेतरस्त्याचं काम चालू केलं तेव्हा कुणाला कल्पना नव्हती की या प्रमाणावर होईल, आणि तेव्हा तुम्हालाही वाटलं नव्हतं, आम्हालाही आज वाटलं नव्हतं. जेव्हा आता आम्ही एक करजगावचा तो कॉर्नर बघून आलो, आम्हालाही कधी कधी वाटत नाही की एवढं मोठ्या प्रमाणाचं काम झालेलं आहे. म्हणजे एखादं अभियान चालू केलं तर तो दिसेपर्यंत लोकांना समाधान वाटत नाही की होणार आहे का नाही. आज आपण बघा, शेतरस्त्याचे 1200 किलोमीटरचे शेतरस्ते झाले, 400 किलोमीटरचं मजबूतीकरण झालं. साहेबांनी मागच्या 5 वर्षामध्ये, पहिला टर्मचा आमदार 5 वर्षामध्ये काय करू शकतो, कितीतर गोष्टीमध्ये नियम चेंज केले साहेबांनी, 2-3 GR काढले. आमदारांचे 10-10 वर्ष जातात, पण नियम कसं बदलायचा आणि GR कसं करायचा हे कळत नाही. हे ठीक आहे की आम्हाला एक राजकीय वरद हस्त आहे, पण त्या राजकीय वरद हस्ताचाही वापर कसा केला पाहिजे हे साहेबांकडून नक्की सर्वांनी शिकलं पाहिजे. समृद्ध ausa हे अभियान चालवायचं आहे. फक्त मी साहेबांच्या वतीनं एक साहेबांना मी कालच मागितलंय मागताना, पण स्टेजवरही मागतो की साहेब याची जिम्मेदारी आम्ही युवा मोर्चा घेतो.
कारण साहेबांना भरपूर वेगवेगळे काम आहेत, शेतरस्त्याचे आणखीन कामं पूर्ण करायची आहेत, बाकी सगळ्या गोष्ट योजना ज्या आहेत त्या अंमलात आणायच्या आहेत. आणि मी तुम्हाला सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की आम्हा कार्यकर्त्यांना, आम्हा युवा मोर्चाला जेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू तर आम्ही स्टार्टिंगला काही गावं निवडू, कारण एकदाच एवढा निधी आणता येणार नाही. त्या गावं निवडताना जे गावं पहिल्यांदा साथ देतील, कारण क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या शाळेच्या माध्यमातून असं अनुभवाला आलं, फक्त लांब देण्याचा सगळ्यात जास्त सक्सेस रेट आहे, कारण ते गाव स्वतःची शाळा समजून काम करतं. येणाऱ्या शाळा पण आम्ही त्याच तत्वावर घेऊ की ज्या गावात आम्हाला संधी मिळणार आहे कामाची, कारण आम्ही कोणावर उपकार करत नाहीत आणि तुमचे उपकार घेत नाहीत, आपण त्या विद्यार्थ्यांसाठी पुढच्या फ्युचरसाठी करतोय. त्यामुळं ज्या गावांनी आम्हाला साथ देण्याचं ठरवलंय त्या गावांमध्ये आपण ही योजना घेऊन जायचं पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात प्रयत्न करू आणि त्या धर्तीवरच आपण काम करू, कारण हे काम खूप मोठं आहे. हे निरंतर 10 वर्षाचं मिनिमम काम आहे. म्हणजे वर्षाला 20 गावं, 15 गावं किंवा 25 गावं जरी घेतली तरी 180 गावं आहेत आपल्याला. आणि ह्याच्यात राजकारणाचा काही पार्ट नाही, हे सामाजिक काम आहे, हे आपल्यासाठी आहे. पाणी अडवा पाणी जिरवा हे फक्त बोर्डाच्या फळ्यावर न राहता शाळेच्या ते अंमलात आणायचं काम आहे. आणि करताना ज्या अडचणी येणार आहेत त्यामध्ये तुम्ही आम्हाला साथ द्यावी एवढी मी विनंती करतो. माझी.
आज खरं तर मला तुमच्या औशेकरांचा खूप हेवा वाटतोय. राज्य पोलीस तक्रार प्राधिकरणाच्या निमित्ताने मुंबईमध्ये काम करत असताना साहजिक अनेक अधिकारी, अनेक आमदार, अनेक मंत्री यांची साहजिक भेट होते. महाराष्ट्रातील 288 आमदारापैकी अतिशय कर्तृत्ववान, पोपटराव पवारांनी खूप चांगला शब्द सांगितला आत्ता, संस्कारित कार्यसम्राट आमदार तुम्हाला मिळालेला आहे. मला खरंच तुम्हाला औशेकरांचा खूप हेवा वाटतो की असा आमदार तुम्हाला सर्वांना मिळालेला आहे. की popatraopawar येथे बसलेले आहेत आपल्या सर्वांसमोर. भारताची लोकसंख्या 130 कोटी आहे, पण 130 कोटीमध्ये बोटावर मोजणे इतक्या लोकांना हे फक्त आणि फक्त पद्मश्री मिळालेले आहे. ते साक्षात popatraopawar येथे तुमच्या आपल्यासमोर बसलेले आहेत. ते जे मार्गदर्शन करणार आहेत, औशाला जलसमृद्ध कसं करायचं ह्याचं मार्गदर्शन आज popatraopawar करणार आहेत.
साहेबांनी सांगितलं की शेतकऱ्यांसाठी आपल्या तीन प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत आणि मला त्याच्यासाठीच पहिल्यापासून काम करायचं आहे. त्यातला एक प्रश्न होता शेतरस्त्याचा, त्याच्यावर आपण मागचे 5 वर्ष काम केलं आणि शेतरस्त्याचा ausa पॅटर्न आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवला, यशस्वी करून दाखवला. त्याच पद्धतीने आता दुसरा प्रश्न आहे वीज आणि पाण्याचा. तर विजेवर काम करतोय, त्याच्यामध्ये MSCB किंवा जे वीज मंडळाचं का आहे ते काम करतात, पण जो महत्त्वाचा प्रश्न उरतो तो पाण्याचा. तर त्याच्यासाठी मी आणि तुम्ही आणि सर्व जनता मिळून जर आपण हे काम केलं तर ausa आपलं पाणीमय जलमय होईल. तर त्या अनुषंगाने काहीतरी आपण करूया असं म्हटल्यानंतर मी साहेबांना सांगितलं की आपण 100% करू. परंतु पाण्यावर काम करायचं म्हणजे हे नुसतं प्रशासनाचं किंवा आमदार साहेबांचं एकट्याचं काम नाही, तर ती जनचळवळ झाल्याशिवाय किंवा आपल्या सर्वांच्या सहभागाशिवाय ते काम शक्य होणार नाही. पाणी हा जसा आपण हक्क म्हणतो तसंच ही आपली एक जबाबदारी आहे, हे प्रत्येक नागरिकाने त्याची जाणीव ठेवली पाहिजे. आणि आमदार साहेब, आता हे जे सभागृह भरलेलं आहे हे बघून मला असं वाटतं की पाण्याच्या प्रश्नासाठी एवढा समोर जनसमुदाय इथं आलेला आहे, तर आपला हे जे पाण्याचा जलमय ausa जे आपलं स्वप्न आहे किंवा जे अभियान आहे हे 100% पूर्ण होईल. त्यासाठी आमच्या प्रशासनाकडून जे जे काही मदत लागेल ते आम्ही 100% झोकून प्रयत्न करू. माझं आडनाव जरी कोरडे असलं तरी आपण पाण्यासाठी आम्ही संपूर्णपणे आम्हाला जे काही करता येईल ते शक्य होईल तेवढं सगळं मदत आपणास करू, अशी मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो.
जलसमृद्ध ausa करण्याचं स्वप्न घेऊन आज ते एका वेगळ्या दिशेनं वाटचाल करत आहेत. पवारसाहेब, तुम्हाला खरोखर धन्यवाद देतो की आमचा ausa तालुका नुसता भुकेला नाही, तो तान्हेलाही आहे आणि ही तहान तुम्ही ओळखून हे अभियान तुम्ही हाती घेतलेलं आहे. म्हणतात ना, जल है तो कल है, पाण्याशिवाय भवितव्य नाही, भविष्य नाही. ही खुणगाठ मनाशी बांधून आज एका वेगळ्या दिशेनं आमदार पवारसाहेब आपल्या सगळ्यांच्या सहभागातून पुढे निघालेले आहेत. या प्रसंगी मला एवढीच एक विनंती करायची की परीक्षितजी, तुम्ही आपले सगळे कार्यकर्ते घेऊन हिवरे बाजारला एक भेट घडवून आणा, अभ्यास दौरा. केवळ हिवरे बाजारच नाही तर जिथं जिथं ही कामं झालेली आहेत त्या सगळ्या गावांना तुमच्या भेटी घडवून आणा. प्रत्यक्ष पाहिल्यानंतर आमची सगळी मंडळी पेटून उठेल. हे काम तुम्ही करावं. अजून एक छोटीशी विनंती आमदार साहेबांना मी करतोय, कारण आम्ही पाणी आणि वन हा सुटा प्रश्न, सुटा विचार करून चालत नाही, ती परस्परांना पूरक असे गोष्टी आहेत. वनसमृद्धी आणि जलसमृद्धी. वनांच्या क्षेत्राच्या बाबतीत आमचा तालुका अत्यंत गरीब आहे, 1% अधिकच वनक्षेत्र नाही आपल्याकडं. आणि आज जे शेतरस्ते त्यांनी मोकळे केले त्या शेतरस्त्याच्या दोन्ही दुतर्फा जर या वनभिंती उभ्या केल्या आपण, तर मला वाटतं की परस्परांना हे पूरक असं काम हे घडून येईल. याकरता लोकचळवळ उभारणं गरजेचं आहे.
जेव्हा महाराष्ट्रातल्या डोंगरांची पोटं भरलेली होती त्यावेळेस महाराष्ट्रातल्या नद्या समृद्ध होत्या. भारत देशामध्ये दुष्काळ जुना आहे. हजार हजार 1500 वर्षापूर्वी दुष्काळ पडत आलेला आहे, कारण पाणी अशाश्वत आहे. फक्त दुष्काळाचा जो दोन दुष्काळामधला काळ आहे तो गेल्या 400 वर्षामध्ये घटलाय. याला इलाज काय आहे?
जमिनीखालचं पाणी आपण वापरलं, कुणी वापरलं? सरकारने वापरलं का? सरकारने धरणं बांधली आहे बरोबर आहे, पण जमिनीच्या पोटातलं पाणी कोणी काढले? आम्ही ज्यावेळेस 1000 फुटाचं बोर करतो त्यावेळेस जमिनीवर पडलेला पाण्याचा थेंब 200 फुटाच्या खाली आणि 1000 फुटापर्यंत जाण्यासाठी किती वर्ष लागली याचं काही चिंतन केलंय का? त्याच्यावर अभ्यासकांचं मत असं आहे की 500 फुटाच्या खालचं पाणी हे 7500 वर्ष जुनं आहे, महाभारत काळातलं पाणी आहे. आता 7500 वर्ष वाट बघायची आहे का तेवढं पाणी भरायला? ते भरायचं नसेल तर सरकारने कितीही मेहनत केली तरी सरकारचं पाणी 50-60 फुटाच्या खाली जाणार नाही. जोपर्यंत प्रत्येक शेतकरी आपल्या शेतातलं पाणी जमिनीत जाईल तेवढं, मला माहीत आहे पाषाण आहे कुठे ते, जेवढं जमिनीत मुरेल तेवढं, आणि जे मुरणार नाही ते सगळं पाणी जमिनीत बोर करून खाली पाठवेल. त्याला रिचार्ज शाफ्ट असा शब्द आहे. आता अर्धा इंग्रजी आपल्याला माहीत झालं आहे. ज्याच्याकडे एक बोर आहे त्यांनी त्या बोरमध्ये भरावं, ज्याच्याकडे अयशस्वी बोर आहे त्यात कसं भरावं त्याच्यावर आपण नंतर चर्चा करू. आज फक्त सूचना म्हणून सांगितली. मी ज्या गाव 26 गावात गेलो आहे त्या लोकांना मी सांगितलं आहे कसं करायचं ते. कुणाचा व्यक्तिगत प्रश्न असेल आपण त्याच्यासाठी जसं हिवरे बाजारचं मासिक निघतं तसं आपण पाण्यावर एखादी त्रैमासिक पत्रिका काढून लोकांना सांगायचा प्रयत्न करू. कारण आता 15 गावात काम होईल, पण उरलेल्या गावांचं काय? त्यांना कोणी नको म्हणलंय का करायला? नाहीतरी व्यक्तिगत काम हे व्यक्तिगतच करायचं आहे. जलतारा किंवा मोठा करा. मी माझ्या शेतामध्ये 40 बाय 40 बाय 60चा खड्डा घेतलाय, त्याचं पाणी माझ्या विहिरीला जातं आणि ते खाली जाऊन वर शिल्लक राहतं, अर्धा एकर पाण्यात जातं. ते कसं खाली जाईल याचा मीच प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येक वेळेस सरकार मदतीला येणार नाही.
कारण मी आमदार झाल्याबरोबर अतिवृष्टी झाली, पाणीचा दौरा आला, बनी वाहून गेलेला बघितल्या, जळती बनीम बघितली, जळालेली बनीम बघितली, जळालेला शेतकरी बघितला. कल्याणी माळेगावपासून सुरुवात झालेला हा प्रवास शेतरस्त्याचा आज संपूर्ण महाराष्ट्र व्यापला. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शेतरस्ता गेला आणि संपूर्ण आमदार निधी हा शेतकऱ्याला समर्पित केला. पहिला आमदार आहे सत्कार देणारा. मी आमदार निधीतला 1 रुपया कोणाला पेवर ब्लॉकला दिला नाही, सिमेंट रस्त्याला दिला नाही, कोणाला नाल्याला दिला नाही. 1200 किलोमीटरपेक्षा जास्त रस्ते आपण केले. EGS MREGS मधून कन्व्हर्जन केलं, 400 किलोमीटर मजबूतीकरण केलं आणि त्यालाच मातोश्री अभियान नाव दिलं सरकारने.
पण खऱ्या अर्थानं मी म्हणलं पहिल्या दिवशीच आपल्याला आमदार झाल्यानंतर काम करायचं आहे रस्ते, वीज आणि पाणी. खरं तर पाणी खूप महत्त्वाचं आहे, पाण्याला पहिलं घ्यावं असं काही त्याचं म्हणणं होतं, पण मी म्हणलं पाणी घेता येईल नंतर. अरे अनेक ठिकाणी विहिरी आहेत, पाणीदार विहिरी आहेत, विहिरी भरलेल्या आहेत, लाईट पण आहे, पण रस्ता नसल्यामुळं शेती पडीक आहे. रस्त्या नसल्यामुळं 18-18 महिने 16 महिने ऊस जात नाही. पण माझ्या दृष्टीनं रस्ते, वीज, पाण्यामध्ये मला popatraopawar म्हणले पाणी महत्त्वाचा घटक आहे, पण मी म्हणलं नाही, रस्ते, वीज, पाण्यामध्ये घटक जर महत्त्वाचा कुठला असेल तर तो रस्ता विषय महत्त्वाचा घटक महत्त्वाचा. पाणी बोर मारता येईल, विहीर पाडता येईल, रस्ता नाही तर करणार आहे काय? म्हणून रस्त्याचं अभियान घेतलं, 5 वर्ष राबवलं, आज लॉजिकल एंडला आलं. सरकारनं घोषणा केली, एक कमिटी निर्माण केली आहे, बावनकुळे साहेब अध्यक्ष आहेत, मी सदस्य आहे, आशिष जयस्वाल सदस्य आहेत आमचे. आम्ही काय सुधारणा केल्या म्हणजे फेसबुकवर तुम्ही वाचता, फेसबुक वाचता, सगळ्या अनेक सुधारणा केल्या आहेत आपण. महसुली अधिनियम बदलला, मामलेदार कोर्टाची व्याख्या बदलली, तहसीलदाराला सोपं झालं आता काम करायला. आता संमतीचे रस्ते सुद्धा आपण 90% लोकांनी संमती दिली की 10%ची गरज नाही, संमती गृहीत धरून रस्ता करायचा, पोलीस लावून रस्ता करायचा, अजिबात दयामाया करायची नाही सांगितलं. टक्के मंजूर झालं. आज ausa मतदारसंघामध्ये 11 नवीन सबस्टेशन मंजूर होत आहेत, झालेले आहेत, होत नाही झालेले आहेत. 5 MV 10 MV होते, 10 MV 15 MV होते. आज ausa शहराला 2 MV पडून आहे वीज अतिरिक्त आहे. सुनीलराव, तुमचं ausa किती वाढलं किरण अप्पा, अजून तर वर्षभर वाढलं तर वीज कमी पडणार नाही, पण अजून 5 MV वाढीव करतोय, म्हणजे 7 MV surplus करू आपण. पुढचे 25 वर्ष ausa विधानसभेला विजेचा कसलाही अडचण येणार नाही अशी व्यवस्था आपण केलेली आहे. रस्त्यावर काम झालं, विजेवर झालं, आता राहिलंय पाणी. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला आता पाण्यावर काम करायचं आहे. आणि मला खात्री आहे, आता ढवण सर बोलले लोक सहभाग पाहिजे, लोक चळवळ उभी केली पाहिजे. मला माहिती आहे सुरुवातीला विरोध झाला होता. सुभाषराव इथे साक्षीदार आहे. सुभाषराव साक्षीदार काय, अनेक साक्षीदार. सुभाषराव मला म्हणले होते, पोपटराव पवार साहेब ह्या रस्ते नादाला लागू नका बरं का, आग्या मोहळा म्हणले, हे चावते म्हणले कचका जाऊ, ह्याच्या नादाला लागू नका. पुढच्या वेळेस तुम्हाला निवडून यायचं असेल आमदार साहेब तर ह्या विषयाला हात घालू नका, कारण आम्ही शेतकरी म्हणले आम्हाला माहिती आहे काय आहे अडचण येते. मी काय म्हणलं सुभाषरावला विचारा खाजगीमध्ये, मी म्हणलं आमदार गेली तरी 72, पुढच्या वेळेस निवडून आले तर 72, पण रस्ता करणार. ताकद माझी एवढी आहे की मी विधान परिषदेवर येऊ शकतो, पण रस्ते कोण करणार आहे पुन्हा? म्हणून रस्त्याच्या अभियानाला हात घातला. मला आनंद आहे की ह्या जनतेनं प्रचंड सहभाग दिला, सगळ्यांनी सहभाग दिला. हे माझ्याकडे मी केलं म्हणजे मी नाही केला, हे अधिकारी आहेत ना सगळे, खुर्ची यांच्या पूर्वीचे अधिकारी जे होते, आणि कलेक्टरपासून तलाट्यापर्यंत, CEO पासून ग्रामसेवकापर्यंत, पुन्हा मोजणी अधिकारी, सगळ्यांनी सहभाग केला, तन मन धन दिला, झुकून काम केलं आणि शेतकऱ्यांनी कुठे विरोध केला नाही. काही ठिकाणी झाला तर मोडून निघाला, 2-3 ठिकाणी सक्ती करावी लागली तर केली, पण आज अभियान कडाला आलं. आणि आता धवन सर म्हणल्याप्रमाणे लोकसहभागाशिवाय कुठलीही गोष्ट आणणं शक्य नाही. आणि ausa तर समुद्रसपाटीपासून latur उंचीवर आहे आणि ausa तर आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे, तालुका आहे. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या कुठं होतात तर अमरावती तालुका आणि ausa तालुका, 2 तालुक्यामध्ये. हा कलंक पुसायचा असेल तर पाण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्याला रस्ता, वीज आणि पाणी दिलं, शेतकऱ्याला तुमची कसलीही भीक नको सरकारची, अनुदान नको ना तुमचं काही नको ना कर्जमाफी नको, रस्ते वीज पाणी द्या तुम्ही घ्या. हा अन्नदाता आहे. त्यामुळे आपण पाण्यावर काम करायचं ठरवलेलं आहे. पण मी आव्हान करणार आहे, बघा एक गावाचा मी गावकऱ्यांनी सहभाग केला, सुमोठं पुढे आले तर काय करण्याला उत्साह येतो. आणि गावात गेल्यावर पायवाटावाटा करत असतील गावाला एकमेकाचे तर काम होणार नाही. तुमच्या ग्रामपंचायत निवडणुकीशी आम्हाला देणं घेणं नाही, तुमच्या सोसायटीच्या निवडणुकीशी आम्हाला देणं घेणं नाही. मी पहिल्या दिवशी सांगितलंय, मी आमदार म्हणून कुठल्याही गावामध्ये ग्रामपंचायतला सोसायटीला इंटरफेअर करणार नाही, कुणालाही मदत करणार नाही. जो येईल तो माझा, सगळेच माझे आहेत. पण या सहभाग अशा कार्यक्रमामध्ये आमच्या परीक्षितने म्हणलं की हा राजकीय कार्यक्रम नाही, हा सामाजिक कार्यक्रम आहे. या सामाजिक कार्यक्रमामध्ये सगळ्यांचा सक्रिय सहभाग असला पाहिजे. अनेक ठिकाणी आमदार खासदार आडवे येतात, पण आमच्याकडे खासदारचाही कौतुक करतो मी. खासदारचं मत ठरलेलं आहे, तुम्ही जाऊन फोन करून विचारा गपचूप, त्यांनी कधी या भानगडीत पडत नाही शेत रस्त्याच्या, कधी के पडलं का आतापर्यंत? आमचं ठरलेलं दोघांनी ह्या भानगडीत पडायचं नाही म्हणून. मी सांगितलेलं जाहीरपणे 50 वेळा अधिकाऱ्यासमोर, आमच्या नेत्या कार्यकर्त्यासमोर, माझा सक्का भाऊ मेवना भावडू साडू फिडू कोणीही असला तरी माझ्याकडे कोणी यायचं नाही या विषयामध्ये, मी कोणाला ऐकणार नाही. ह्याला सांगितलं अधिकाऱ्याला कोणाची गयामाया करायची नाही.
की दोनच मुख्यमंत्री मला जवळून पाहता आले. एक होते स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब, का ज्यांनी तळागाळातल्या माणसांना, कार्यकर्त्यांना ताकद कशी द्यायची हे मी अनुभवलं. आणि दुसरे मुख्यमंत्री आपण आहात की एका गावच्या सरपंचांना बोलावून घेऊन धोरणात्मक बाबीवर मतं घेतात, हे देवेंद्रजींकडून शिकण्यासारखं आहे. खरं म्हणजे अभिमन्यू नाव आहे, चक्रव्यूहात गेलेत. अभिमन्यू गुंतला होता चक्रव्यूहात, पण तुम्ही चक्रव्यूह भेदलं.
कारण शिवार रस्ते आणि बांधाचे रस्ते एवढे सोपे नाहीत. एक आहे की एक गाव करणं किती अवघड असतं आणि एक मतदारसंघ तयार करणं हे अभिमन्यूचं चक्रव्यूह भेदण्यासारखंच. आणि मग तुम्ही ते केलं आणि आता पाण्याकडे निघालेले आहेत. पाण्याकडे जाणं सुद्धा एवढं सोपं नाही, खूप चॅलेंजिंग आहे. पण जर भगवान दत्तात्रेयांचे संस्कार आणि देवाचा आशीर्वाद जर असेल तर कुठलीच अडचण यायचे कारण नाही. कारण साहेबांचे वडील एक वारकरी परंपरेतले, वनवासी कल्याण आश्रमाच्या माध्यमातून खूप मोठं काम पूर्वीपासूनच केलेलं आहे. प्रवचन कीर्तन, साहेबांचं हे गाव नाही आहे, साहेब धाराशिवचे, बरोबर ना? आणि आले कुठे? लातूरमध्ये, औशामध्ये. कारण एक गुरुजी होते, शाळा शिकवता शिकवता गुरुजीचं पोरग विधानसभेला उभं राहिलंय, ही सुरुवात. आणि एका गुरुजीचं पोरग आमदार झालं आणि दुसरं हेड मास्तरचे आशीर्वाद मिळाले, ते दिवसही फार लांब नाहीत पुढचे, बरोबर आहे. त्याला कारण राजकारणात संस्कार असलेली माणसं जर असतील ना तर त्यांचा हेतू समाजासाठी स्वच्छ आणि निर्मळ असतो. साहेबांच्या प्रस्तावनेतून आपण पाहिलं, सरळ सांगितलं बांध रस्त्यासाठी मी कोणाचं ऐकणार नाही. आणि खासदार महोदयांना सांगितलं, साहेब मी पण कोणाचं ऐकणार नाही, तुम्ही ऐकू नका. याला म्हणतात राजकारणातली अंडरस्टँडिंग. आणि शिकाव कोणाकोण? विलासराव देशमुख साहेब असतील, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब असतील, ही महाराष्ट्राची परंपरा आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून, वसंतदादापासून राजकारण वेगळं आहे, पण समाजकारण मात्र उद्याचं भवितव्य आहे.